राजकीय धिंगाणं खरं तर राजकारणावर कुणी घेऊ नये एवढीच विनंती आहे. सुरुवात करतोय. विडंबनाचं खरं नाव आहे संख्याबळ, जे सरकार बनवण्यासाठी असतं ते. तवा जीवात जीव घुटमळ, तवा जीवात जीव घुटमळ, जवा कमी पडे संख्याबळ, मग सरकारचा होतोय खेळ ग, त्यात विरोधी करी वळवळ. दावी 50 खोक्याच बळ पळ, दावी 50 खोक्याच बळ, काडी आमदार पळ. आणि बघा, सरकार आडवा सरकार जिरवा, लावून विरोधी डोक. सरकार आडवा सरकार जिरवा, लावून विरोधी डोक. आणि रामाच्या पाऱ्यात गार गार वाऱ्यात आले की ईडीचे लोक. सरकार आडवा सरकार जिरवा, लावून विरोधी डोक. आणि रामाच्या पाऱ्यात गार गार वाऱ्यात आले की ईडीचे लोक. आता एकच धोरण जाळ, काडी आमदार पळ.
मोदी सरकार जिंदाबाद.
एकच धोरण जाळ, काडी आमदार पळ. जमीन आपली नेत्यानं ढापली, जमीन आपली नेत्यानं ढापली, सोसायट्या बिसायट्या चारा. अन पुढारी बिडारी खासदार आमदार, अन पुढारी बिटारी मंत्र्या संत्र्यापेक्षा पांडू हवालदार बळा. तुम्ही लोकांना केलंय कुळ, काडी आमदार पळ. तुम्ही लोकांना केलंय कुळ, काडी आमदार पळ. आणि मध्यंतरी काही बऱ्याच भानगडी वगैरे नेत्या संत्याच्या महाराष्ट्रात पाहिल्या. अनेक चॅनल्सवर वेगवेगळ्या कुटाण्याच्या बातम्या होत्या की हा त्याच्या मागं, तो तिच्या मागं वगैरे वगैरे वगैरे. अनेक जणांच्या वेगवेगळ्या नवीन बायका त्यावेळेला चॅनलवर नवीनच भानगडी यायला लागल्या. आणि मग त्याच्यासाठी पुढचं की गावरान कोंबड चालतंय वाकड, फिरतय बॉयलर माग. बॉयलर माग म्हणजे समजून घ्या की गावरान कोंबड चालतंय वाकड, फिरतय बॉयलर माग. आणि एकाची बायको आणि एकाचा नवरा, कुणाला कुणाचा मेळ.
एकाची बायको एकाच नवरा, कुणाला कुणाचा मेळ, कावळा कोंबडी संग खेळ, गाडी आमदार पळ. आणि ह्याच्यातल्या शेवटच्या ओळी, धनुष्यबाण चुकलाय नेम. सरांनी आता सांगितल्याप्रमाणे की धनुष्यबाण चुकलाय नेम, हाताला झालाय लकवा. धनुष्यबाण चुकलाय नेम, हाताला झालाय लकवा, आणि मोडून पडलंय घड्याळ सारण, काटा तर शिल्लक दाखवा. धनुष्यबाण नाहीच नेम, हाताला झालाय लकवा, आणि मोडून पडलंय घड्याळ सारण, काटा तर शिल्लक दाखवा. बघा फुललंय कसं कमळ, गाडी आमदार पळ, कसं फुगलं या कमळ, गाडी आमदार पळ. आणि आता खास तुमच्यासाठीच एक कविता.
कमलाबाईचा विजय
त्या अगोदर दोन ओळी की ही रात चांदण्याची भाळू नकोस तू, माझीच गझल आहे की ही रात चांदण्याची भाळू नकोस तू, केसात काजव्यांना माळू नकोस तू. की ही रात चांदण्याची भाळू नकोस तू, केसात काजव्यांना माळू नकोस तू, आणि पाणी न घालता ती गेली निघूनही. की पाणी न घालता ती तुझ्याकडेच रे, पाणी न घालता ती गेली निघूनही, आणि बोलली फुलांना वाळू नकोस तू. कॉलेजाच्या दिवसात तिची भेट झाली होती, कॉलेजाच्या दिवसात तिची भेट झाली होती, किती हळूस दोघात एक गोष्ट झाली होती. आणि मग 10 वर्षानंतर काय होईल? आता तुम्ही ज्या वयात आहात, 10 वर्षानंतर जेव्हा तुमच्या भेटीगाठी होतील मित्रांच्या, मैत्रिणींच्या, त्यासाठीची एक ही कविता. चला, कवितेला सुरुवात करतो. कवितेचं नाव आहे कशी आहेस आता तू.
हां, हां, हां.
त्या गाडीच्या की नाही तिथं मागे की नाही गिलास नाही की जाट.
हो, दोन लेकरं होतील ना.
अहो, चार.
चल, ऐकून घे मित्रा, तुझ्यासाठी तर स्पेशल ही कविता. चल. एक उत्तर दे साध, कशी आहेस आता तू? विचारणार आहे ते प्रश्न, तुमच्या मनातले प्रश्न सांगायला मी. एक उत्तर दे साध, कशी आहेस आता तू? माझ्या विना तुझ्या दारी कधी फुलला का ऋतू? माझ्या विना तुझ्या दारी कधी फुलला का ऋतू? एका घासामध्ये घास, एका घासामध्ये घास, अर्धा खातंय का कोणी? तुझ्या आवडीचं गाणं आता गातंय का कोणी? माझ्या गाण्यामध्ये तू ग आहे अजून उरलेली, तुला पाहून आठवली एक कहाणी हरलेली, तुला पाहून आठवली एक कहाणी हरलेली. कोणा फाटलेली सीट ओढणीनं तू पुसायची, कोणा फाटलेली सीट ओढणीनं तू पुसायची. माझ्या पिचक्या सायकलवर माझ्या माग तू बसायची. मिठी कमरेला घट कित्येकदा तू मारलेली.
काय शब्द आहे एवढे शब्द बघा, शब्द.
कहाणी हरलेली. पाणीपुरीचा ठसका तुझ्या इवल्या जीवाला. ठसका लागला काय? की पाणीपुरीचा ठसका तुझ्या इवल्या जीवाला, माझ्या ओंजळीनं पाणी तुझा हट्ट ठरलेला. तुला आहे का कोणाची आता ओंजळ धरलेली?
वा, वा, वा.
तुला पाहून आठवली एक कहाणी हरलेली. तुला छत्रीत घेऊन म्हणे पाऊस हिंडतो, तरी डोळ्यामध्ये का ग तुझ्या उन्हाळा दिसतो? तुला छत्रीत घेऊन म्हणे पाऊस हिंडतो, तरी डोळ्यामध्ये का ग तुझ्या उन्हाळा दिसतो? तुझ्या पावलाची वाट का ग वाटते चुकलेली?
वा, वा.
तुला पाहून आठवली एक कहाणी हरलेली. आणि शेवटच्या ओळी, एक चिमणी उडाली.
वा.
वा.
एक चिमणी उडाली, गेली दुसऱ्या झाडावर. समजून घ्या.
बरोबर. वा, वा, हो, कळालं, कळालं.
बऱ्याच जणांच्या चिमण्या दुसऱ्या झाडावर जाणार आहेत. काळजी नको करू, दुसऱ्याची एखादी चिमणी तुझ्या झाडावर येईल. एक चिमणी उडाली, गेली दुसऱ्या झाडावर. इथे एकटाच खोपा थरथरतो फांदीवर. तुला काडीभर सुद्धा सय कशी नाही आली? तुला पाहून आठवली एक कहाणी हरलेली.
वा, वा, वा.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.